ठाणा जिल्ह्यात प्रथमच खामगाव शहरामध्ये बनले टायगर ग्रुपचे जनसंपर्क कार्यालय टायगर ग्रुप जनसंपर्क कार्यालय सोहळा संपन्न दिनांक बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी खामगाव टायगर ग्रुप श्री प्रियू पीयुष चव्हाण यांनी टायगर ग्रुप जनसंपर्क कार्यालय सुरू केले त्यानिमित्त टायगर ग्रुप जनसंपर्क कार्यालय उद्घाटन करण्याकरिता टायगर ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष जालिंदर भाऊ जाधव राष्ट्रीय अध्यक्ष तानाजी भाऊ जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रीय उपाध्यक्ष भैयासाहेब बंडकर संभाजीनगर येथील पारसदादा शेटे सोनूभाऊ वाटमोरे विदर्भ या मान्यवरांच्या हस्ते दिनांक बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी दुपारी साडेतीन वाजता खामगाव येथील सामान्य रुग्णालयासमोर शेगाव रोड खामगाव येथे उद्घाटन सोहळा कार्यक्रम सोहळा संपन्न झाला आपला जिल्हा आपला महाराष्ट्र मराठी न्यूज साठी प्रतिनिधी अमोल करुटले नांदुराव बुलडाणा